नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Pratu's life and living या आपल्या खास यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयावर जो प्रत्येक घराशी जोडलेला आहे, तो म्हणजे घरातील झाडं. हो, झाड म्हणजे जीवन, ताजेपणा आणि शांती. पण वास्तुशास्त्रात काही झाडं अशी आहेत जी जर घरात लावली तर ती धन, आरोग्य आणि विशेषतः महिलांच्या जीवनावर खूप वाईट परिणाम करू शकतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अशी कोणती तीन झाडं आहेत जी आपण घरात कधीच लावू नये, कारण ती महिलासाठी महिलांसाठी खूप घातक असतात. मंडळी, त्या अगोदर तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि चॅनलला सॉरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि वास्तुशास्त्रात ही झाडं न लावण्यामागं काय कारण आहे हेही आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी तुम्हाला घरात नक्की कोणती झाडं लावावीत ज्यामुळे समृद्धी, आरोग्य आणि सुख शांती येते हेही सांगणार आहे. आता पहिलं झाड जे घरात लावू नये तर कुठलं? तामण झाड म्हणजेच चिंचाचं झाड. हो, चिंचेचं झाड घरात लावणं वास्तुशास्त्रात पूर्णतः अशुभ मानलं गेलेलं आहे. असं म्हटलं जातं की चिंचेच्या झाडात नकारात्मक ऊर्जा आणि प्रेतात्मा लवकर स्थायी होत असतात. घराजवळ जर चिंता चिंच असली तर लग्नात अडथळे, कौटुंबिक वादविवाद आणि महिलांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो. विशेषतः स्त्रियांना प्रसूतीत अडचणी, मासिक पाळीतील त्रास आणि मानसिक तणाव अशा पद्धतीच्या समस्या आपल्याला जाणवू शकतात. आता पुराण कथेनुसार लक्ष्मी माता ज्या घराजवळ चिंचेचं झाड असतं त्या घरात जास्त वेळ थांबत नाहीत असंही म्हटलं जातं. मग आता चिंचेला पर्याय कुठलं झाड लावायचं, तर चिंचेऐवजी तुम्ही आवळा किंवा तुळशीचं झाड घरात लावू शकता. ही झाडं शुभ मानली जातात. हो मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आता दुसरं झाड म्हणजेच बाभूळ. बाभळीच्या झाडाला काटे जास्त असल्यामुळे ते झाड कलह, तणाव आणि वाद निर्माण करतात असं मानलं जातं. वास्तुशास्त्रात असं सांगितलेलं आहे की ज्या घराजवळ बाभळीचं झाड असेल तिथे पती पत्नीचे संबंध तणावपूर्ण राहतात, एकमेकांशी पटत नाही. महिलांसाठी हे झाड घातक मानलं जातं, कारण आरोग्याच्या समस्या, मानसिक अस्वस्थता आणि गर्भधारणेत अडथळे या बाभळीच्या झाडामुळे तुम्हाला येऊ शकतात.
कुठलीही काटेरी झाडं घरात न ठेवण्यामागे विज्ञान सुद्धा आहे, कारण काट्यांमुळे इजा होण्याचा धोका जास्त, ज्यामुळे रक्तस्राव किंवा इन्फेक्शनही होऊ शकतं. आता बाभळीच्या झाडाला पर्याय काय, तर बाभळीऐवजी तुम्ही घरात अशोकाचं झाड लावा. ते झाड सौंदर्य, शांती आणि सुख समृद्धी तुम्हाला मिळवून देण्यास फार मोठ्या प्रमाणात मदत करतं. आता तिसरं झाड कुठलं लावू नये तर कढीपत्त्याचं झाड, करी लीव्ज. तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल, पण वास्तुशास्त्रात कढीपत्ता झाड घरात लावणं टाळावं असं म्हटलं गेलं आहे, कारण हे झाड घरात कलह वाढवतं. विशेषतः या झाडामुळे घरातील महिलांमध्ये आपापसात मतभेद वाढतात. असंही मानलं जातं की कढीपत्त्याचं झाड घरात असल्यास घरात धन टिकत नाही आणि आपला सतत खर्च वाढतो. महिलांसाठी हे झाड अशुभ, कारण त्यातून मानसिक अस्थिरता आणि घरातील वादविवाद खूप खूप मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता सांगितली आहे. आता कढीपत्त्याच्या झाडाला पर्याय काय, तर त्याऐवजी तुम्ही हे झाड घरात लावण्याऐवजी घराबाहेर लावा, पण घराच्या आत किंवा घराच्या अंगणातही हे नको. आता आपण पुढे पाहूया की महिलांसाठी, विशेषतः महिलांसाठी खास वास्तू टिप्स कुठले आहेत. महिलांनी सकाळी सूर्योदयाच्या आधी घराभोवती तुळस किंवा मोगऱ्याचं पाणी शिंपडावं. स्त्रियांच्या आरोग्यासाठी आणि शांतीसाठी घरात तुळस, मोगरा, अशोक, पिंपळ यांसारखी झाडं उत्तम मानली जातात. आता घरातील झाडं नियमित पाणी देऊन सांभाळावीत, कारण कोरडी झाडं देखील अशुभ मानली जातात. म्हणजे घरात झाडं तर लावली आहेत पण त्याला पाणीच वेळेवर आपण घालत नाही, तर हे मात्र चूक आहे. अशी झाडंही अशुभ मानली जातात. त्यामुळे वेळच्या वेळी झाडांना पाणी घालत चला, त्यांची नीट व्यवस्थित निगा राखा. आता घरात लावण्यास योग्य झाडं कुठली, जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं, मी सांगेन ते सांगते, ते म्हणजे तुळस. तुळस हे झाड लक्ष्मीचं आवडतं झाड, ते झाड आपल्या घरात समृद्धी आणतं. नंतर मोगरा, चमेली या झाडामुळे शांती आणि प्रसन्नता वाढते. पिंपळ हे एक पवित्र झाड आहे, हे सकारात्मक ऊर्जा आपली वाढवतं. आणि खास करून अशोक, तर अशोकाच्या झाडा झाड हे महिलांसाठी अत्यंत शुभ मानलं जातं. या झाडामुळे महिलांचं आरोग्य चांगलं राहतं असं वास्तुशास्त्रात म्हटलं आहे. तर मंडळी, झाडं ही फक्त शोभेसाठी नाहीत, तर ते आपल्या जीवनावर थेट परिणाम घडवत असतात.
चिंच, बाभूळ, कढीपत्ता ही झाडं घरात लावणं टाळा किंवा घराभोवतीही टाळा. योग्य झाड निवडा, जसं की तुळस, अशोक, मोगरा. महिलांनी या वस्तू वास्तू टिप्स पाळल्या तर घरात आनंद, आरोग्य आणि लक्ष लक्ष्मीचं स्थैर्य नक्कीच राहील. म्हणून लक्षात ठेवा, झाडं लावा पण योग्य झाड निवडायला हवं, याकडेही लक्ष द्या. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.